आता अलीकडं वेगळ्या समाजाचा द्वेष करण्याची फॅशन सुरू झाली आपल्या समाजात आपलं नेतृत्व वाढायचं असेल तर दुसऱ्यांना शिव्या देणे ही आता पद्धत सुरू झालेली आणि मग त्याला ते डोक्यावर घेतात आणि तो त्या समाजाचा नेता होतो हे दुर्दैवाने आपण त्या देशात पाहायला दुसऱ्यांना शिव्या दिल्या की आपण मोठा होतो हे काही जणांना अजून लक्षात आलेलं नाही की असं होत नाही दुसऱ्यांना शिव्या देऊन आपली रेषा मोठी केली तरच आपण मोठे होऊ शकतो दुसऱ्यांना शिव्या देऊन आपण मोठे होऊ शकत नाही सगळ्यांनी जाणी अरे एक पोरगी जिच्या मागं कुणी नाही ती भूमिका घेते ती भूमिका कुणाला पटेल कुणाला न पटेल पण तिनं माग एकदा भूमिका घेतली महाविकास आघाडीचं सरकार असताना फक्त चार ओळी लिहिल्या अका महाराष्ट्र गाडवाडून गेला वेळी वाकड काही लिहिलं असेल ते काही वेळ वागणं नव्हतं पण कुणाला वाटलं सत्ता ज्याच्याकडे असते सत्तेची मस्ती असते त्यांनी तिच्यावरती केस टाकली तिला मध्ये टाकलं ती पोरगी झेल मध्ये गेली झेलमधन आली नमली नाही भूमिका बदलली नाही आणि माफी तर आपली बात मागितली नाही त्या केली तुम्ही आणि आम्ही आदर्श घेतला पाहिजे तुम्हाला काय वाटते त्याच्याशी मला घेणं नाही पण जयंत पाटलांनी केतकी चितळेचा आदर्श घ्यावा तिनं जी भूमिका मांडली ना तशी भूमिकेवरती ठाम राहावं नाहीतर सहा महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आणि आता दारा अशा भूमिका घेऊन राजकारणामध्ये चालत नाही ती तुमचा आणि आमचा आदर्श असला पाहिजे